नमस्कार, मी साक्षी अणासाने, एस marathinews मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
महाविकास आघाडी घटक पक्ष यांचे पाळे खुर्द येथे बैठक. कळवण तालुक्यातील पाळे खुर्द येथे बैठक. dindori loksabha निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा देशाचे नेते माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या बुधवारी दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निफाड येथे होऊ घातलेल्या सभेचे नियोजनासंदर्भात कळवण तालुक्यातील पाळे खुर्द येथे श्री अष्टभुजा देवी माता मंदिर येथे महाविकास आघाडी व घटक पक्ष यांची बैठक संपन्न झाली. यावेळी महाविकास आघाडी व घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते ग्रामस्थ उपस्थित होते.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची जी तेरा तारखेला सभा होत आहे, तर या सभेनिमित्त आज प्रमुख पाहुणे आपल्याला मार्गदर्शन करतीलच आणि ती सभा आपल्याला कशी यशस्वी करायची आहे, आपल्याला आपण शेतकरी आहोत, आपण शेतकरी.
या ठिकाणी पूर्वी आपण जसं आता गप्पा मारतो, व्हॉट्सअपवर पाठवतो, तसं पूर्वी काही होत नव्हतं. ठराविक सगळे तालुका प्रमुख असे छत्रपतींचे बसायचे, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख बसायचे आणि ताट वाढून घेतलं. त्यांचं पीक आहे त्यांच्या विचारांच्या आचारसंहितेमध्ये आपल्याला घ्यायचं. राहिला प्रश्न, बीजेपीने उन्नीस बीस केलं, गेलेच गुजराती जातीवर. amitshaha कमी नाही ना भाऊ, त्यांनी दगड मारला तर आपण इटलं मारू का नाही? पहिले काय होतं?
आलेले माझे राजकीय सामाजिक गुरु आदरणीय शेट्टे साहेब, बंधुत्वाचं नातं असलेले माझे मोठे बंधू आदरणीय जयंत भाऊ, कायम मला साथ देणारे आदरणीय दत्तू पाटील, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष आदरणीय माझे मित्र अंबादास भाऊ, राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष.
आज पाळे खुर्द येथे
काय काय?
तेरा तारखेला निफाड येथे होत असलेल्या आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब यांची जी सभा होत आहे, तर त्या सभेसाठी आयोजित केलेल्या बैठकीसाठी कळवण तालुका महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शनासाठी या ठिकाणी जिल्ह्याचे नेते आदरणीय श्री रामजी शेटे, जिल्हा शिव सं संपर्क प्रमुख आदरणीय जयंत दिंडे साहेब, dindori loksabha अध्यक्ष आदरणीय दत्तूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही सभा आयोजित केली होती. या सभेसाठी कळवण तालुका काँग्रेस I, Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar गट, त्याच्यानंतर सी पी एम मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि त्या ठिकाणी
हो बावन नाही.
त्या ठिकाणी ज्या बहुजन वंचित आघाडीचे काही पदाधिकारी आणि shivsena चे उद्धव बाळासाहेब गटाचे सर्व प्रमुख नेते उपस्थित होते आणि या ठिकाणी तालुक्याच्या वतीने तालुक्याचे लोकप्रिय आधारवड लोकनेते आदरणीय रवींद्रबाबा देवरे हे या ठिकाणी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रवींद्रबाबा देवरे यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी चांगली उपस्थिती राहील आणि नेहमीप्रमाणे kalwan तालुका हा अग्रणी राहिलेला आहे. तर रवींद्रबाबा देवरे यांच्या नेतृत्वाखाली शरदचंद्र पवार राष्ट्रवादी हे काम करत असून येत्या काळामध्ये शरदचंद्र पवारांच्या पाठीमागे उभं राहून आणि dindori loksabha मतदारसंघात ज्या तुतारी चिन्हावर आणि loksabha ही जागा, लोकसभेची ही जागा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाने लढवायची असल्यामुळे या नेत्यांची सर्व भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने आम्ही उपस्थित राहू आणि शरदचंद्र पवार साहेबांचे हात जे आहेत ते बळकट करू आणि dindori loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा उमेदवार कसा विजयी होईल हे सर्व या ठिकाणी नियोजन झालं आणि निश्चितच या ठिकाणी साहेबांच्या विचारांनी जाण्याचं सर्वांचं ठरवलं. म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व जमलेल्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी.
येस मराठीसाठी संदीप पाटील, kalwan.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस marathinews YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस marathinews.